मित्रांनो, आज मी अशा दोन व्यक्तींच्या मध्ये बसलोय. त्या व्यक्तींनी कितीतरी गुलाल घेतलेत, कितीतरी बैलांना घडवले आणि प्रत्येक मैदानात हे गुलालात असतात मित्रांनो हे, आणि तेवढ्याच रिस्क घेऊन बैलगाड्या पळवत असतात. बैलगाड्या शर्यतीतील एक नामवंत जाकी, तुम्ही प्रत्येक मैदानात ह्यांची नावं ऐकता, कुठल्या ना कुठल्या तरी गाडी हे असतात, गुलाल घेतात आणि हे कितीतरी वर्ष असं जपलं जाते. इकडं आहे चिवळा ड्रायव्हर आणि इकडं सगळ्यांना माहिती आहेत कोण आहेत, तर प्रशांत ड्रायव्हर. तर त्यांना विचारूया, आत्तापर्यंत किती वर्ष तुम्ही आहे ह्या बैलगाड्यामध्ये?
मी 20-21 वर्ष झाले आहे.
होय.
हा.
तुम्ही किती वर्ष?
14-15 वर्ष.
14 12 पासून.
2012.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
किती आत्तापर्यंत तुम्ही गुलाल, म्हणजे एक आता अंदाज, प्रत्येक मैदानात असता पण 20 वर्षात किती गुलाल झाले तुमचं?
तसा तर काय अंदाज त्या सांगता येत नाही. आता मी गाडी पळवतोय तसं कचरेवाडी सोन्यापासून, कचरेवाडी सोन्या गंगाराम शेटने घेतला, त्याच्या आधी पळवत होतो, पण मोठी गाडी बघ तिथनंच पक्षाची आणि सोन्याची तिथनं मी गाडी पळवतो, म्हणजे तर गुलालात आहेच तेव्हापासून.
म्हणजे एखादं मैदानात गुलाल नसला तर ते अपवाद आहे.
हां, एखादाच म्हणायचं त्यावेळेस.
असं म्हणा.
हां,
आता परसू ड्रायव्हर तर मला वाटतं कितीतरी तुमचं नाव प्रत्येक गटाला असतंच की असं कुठलं मैदान नाही झालं की तुम्ही गुलालात न गेला नाही बाहेर. काय सांगाल मग, प्रत्येक मैदानात गुलाल?
प्रत्येक मैदानात म्हणजे आपण गटाला बी तशी गाडी बी हाणतोय भरपूर असं, त्यामुळे एक 5-6 गाड्या हाणल्या तर त्यातली 1-2 गाडी तर राहते फायनलला, त्यामुळे राहतोय गुलाला.
बरं, आता ते थोडं नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांना ड्रायव्हर बनणं हे खूप रिस्कचं काम आहे. म्हणजे सगळे म्हणतो आपण बैल, मी नेहमी म्हणतो की बैल पळतो पळतो पण पळवणारा खूप महत्त्वाचा आहे. तर कशा पद्धतीनं बघताय आत्ताचं बैलगाडी क्षेत्र, तुम्ही काय सांगाल?
नाही, आताचं नवीन जी पोर आहे ती आता नवीन जी थोड्या दिवसात तयार झालेली, ही काय अनुभव नाही. ही पोरं जाग्यावर कासरं टाकणं किंवा गाड्या फिरते ते ह्यात गोतागोत. पहिलं कसं होतं, आम्ही तयार होत होतो त्यावेळेस आम्हाला मागं कोणतरी सांगायला होतं.
कोण होतं सांगाय?
सांगायला संजू मदने, विजू काळे ही सांगत होती, इथं चुकलं की छकड्यात उतरायच्या आधी सांगतो, इथं चुकला, इथं असं करायचं, तिथं तसं करायचं.
हां.
ते आज ही नवीन पोरं आहेत, ही कोणाचा अभ्यास घेत बी नाही ती आणि कोणाचा ऐकून पण घेत नाही ती. पण पहिलं कसं होतं, गाडी बसवलं की ती सांगायचंच, मालकं काय सांगायची किंवा ही आपलं मोठं आहे ती मदने किंवा विजू काळे क्लिअर सांगणार, ती इथं तू चुकला आहे, इथं सावध, परतच्या वेळेस असं नाही इथं करायचं, इथं बैल धरायचा, इथं हाणायचाच, ती जजमेंट देतच होतं,
पण ती तुमची मानसिकता बी होती समजून घेण्याची.
समजून घेण्याची. आणि बसवलं तरच त्यांनी संजू मदनेनं जर बसवलं, बाबा ह्या गाडी बस पळती, मी सांगतो तो आहे, मी सांगतो तू पळव गाडी, काय अडचण नाही राहते, ती सांगायचं तसं, पण चुकल तिथं ती सांगत होतं प्रत्येक वेळेस.
होय. तुमचा काय अनुभव आहे आत्ताच्या बैलगाड्या कशा चालू आहेत प्रशांत ड्रायव्हर?
तर म्हणजे पहिल्या म्हणजे गाड्या पण कमी होत्या, आता गाड्या बी भरपूर झाल्या आणि जवळजवळ एका गटात 10-10 म्हणजे एका लॉटला 100 गाडी खाली जाते आणि ड्रायव्हर भयान झालेत भयान. आता पहिले म्हणजे ठराविकच असायचे असं होतं.
बाहेर. तुम्ही कुठं शिकला आणि तुमचे गुरु कोण ह्यामध्ये ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये?
मी एक कोंड घेतला होता गावातनंच, मला नाच होता पहिला बैलगाड्यांचा, म्हणजे आपली आधी श्वान होती ह्याच्यात, त्याच्यानंतरनं परत नाद लागला ह्यो, मग आपण खोंड घेतलेला गावातनं. मग त्या खोंडावर जाऊन आमच्यातला अजून एक खोंड पळत होता, त्याला आम्ही शिकवाय रायगावमधनं बैल आणलेला. त्या बैलावर मी पहिला गट पास केला सोनगावच्या तिथं अड्ड्यात आमच्या इथं, मग तिथनं मी गाडी हाणायला लागलो.
बर, हा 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 बर. मला आता आपण नेहमीच मुलाखत यांच्या घेतल्यात गुलाल झाल्यानंतर. आता बैलगाड्यात जरी स्पर्धा असली एकमेकांना म्हणजे हरवणं, ते आपण म्हणू सीमा जी धावपट्टी आहे किंवा त्याच स्पर्धा आहे, पण एकत्र बघा आत्ता चाय प्यायला बसतात, अजूनही ड्रायव्हर होते चाय पिऊन पुढच्या गाड्या आणायला जातात. तर हे ह्या क्षेत्रातच जमतंय, म्हणजे फक्त म्हणजे त्या फाटीवरच आपण म्हणून स्पर्धा, बाकी इतर वेळेस काय नाही.
छकड्यात पाऊल ठेवला की घरची गाडी आहे का दुसऱ्याची आहे का जो मित्राची आहे ती नाही बघायचं. जिथं बसेल तिथं इमानदारीनं हाणायचीच, तिथं माघार घ्यायची नाही. मग तिथं कोणाची का ना, नाहीतर मग एकतर बसायचं नाही.
हां.
एखाद्याचं आपलं लय संबंध आहे तर ठीक आहे बाबा बसत नाही, पण बसलं की मग तिथं इमानदारीनं हाणायचीच,
पण असं कधीतरी पेच प्रसंग झाला असेल की दोन्ही जवळची माणसं, अरे बापरे आता काय करायचं?
तरी काय अडचण नाही. आपण बसलं की ती हाणायचीच.
100.
आता मला शिकवत असताना आम्ही दोघं जर एकत्र आलो समजा मी, तरी बऱ्याचदा मी मारली त्याची गाडी, पण ती म्हणलं नाही कवा हाणायचं, बसलं की इमानदारीनं हाणायची, तिथं माघार घ्यायची नाही.
हां.
मग मार खाऊ दे कुठली चांगली मार खाल्ला तर चालतो. आणि बरेचदा असं चांगल्या गाडीनं मोठ्या मार खाल्ला आणि मी बसल ती बारक्या गाडीनं एक नंबर केलं.
बरं बरं.
हां,
तुम्हाला अनुभव आलाय का की म्हणजे दोन्ही सगळे बैलगाडी क्षेत्रातले एकदम सगळी जवळची दोन मित्र असतात आणि तुम्हीच बसला तर कधी अनुभव आलाय का तो?
त्यात असं लय माझ्या बाबतीत झालं लय वेळा.
हा.
म्हणजे काय होतं, एक दोन गाड्या दोन दोन गाड्या संघ लागल्यावर भरपूर वेळेस मला तर फार अनुभव आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे मालकांचा विश्वास पाहिजे आपल्यावर, असा आहे.
बरोबर.
मालकांचा विश्वास असला की मग त्यात काहीच विषय नसतो. आणि आपण छकड्याला पाय लावला, मालक कशासाठी करतो, आपल्या जीवावर करतो. आपण जर बायमानी केली तर त्याचा उपयोग नाही ना. ह्या नादात नाव कमावलं म्हणजे आपण रिस्क घेऊनच. माझी स्वतःची गाडी लागली तरी मी दुसऱ्या गाडीवर बसून गाडी मारली आहे, असा विषय.
मग प्रामाणिकपणा असणं खूप महत्त्वाचं आहे या क्षेत्रात. आता थोडा ह्याच्या जोडीला प्रश्न आणि आपण चर्चा करतोय म्हणून आता बैलगाडी क्षेत्र मोठं होतंय, सगळ्या गोष्टी होते, तर आपण म्हणून चांगले दिवस आले ड्रायव्हरांना, पण त्याच्याबरोबर काय जबाबदाऱ्या काय काय आलेत म्हणजे, तर त्या तुम्हाला जबाबदाऱ्या कुठल्या वाटतात की ड्रायव्हरांच्या ह्या जबाबदाऱ्या आहेत त्या पाळल्या पाहिजेत प्रत्येकानं?
नाही, प्रत्येकानं जबाबदारी आपापली, जी मालकाकडं आपण बाबा जी जेव्हा बसतोय तिथं इमानदारीने गाडी हाणलीच पाहिजे, ती बी जबाबदारी आपली आहेच. खालनं जुळवून व्यवस्थित गाडी पळवली पाहिजे की बरं आज एवढा 10-5 हजार रुपये खर्च करून येते ती म्हणजे आपली जबाबदारीच आहे ना, आपण बी त्यात काहीतरी सहभाग किंवा आपल्याला गोलाल मिळालाच पाहिजे या हिशोबानं आपण बी जुळवून गाडी हाणली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, व कोण काय म्हणतंय कुठं काय चाललंय त्याच्यावर बी ध्यान दिलं पाहिजे.
तुम्ही काय सांगाल प्रशांत ड्रायव्हर, काय जबाबदारी वाटतात नवीन म्हणजे?
ह्यात आहे ना म्हणजे जे
ठीक आहे ड्रायव्हर बनला हाणला, पण जबाबदारी काय असते ती?
नियम जे आहेत ते नियम सगळ्यांनीच पाळलं पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे यात जे संघटनेने नियम बनवून दिले आहेत ते सगळ्या नियमाचं सगळ्यांनी पालनच केलं पाहिजे, त्याशिवाय ह्यो नादच नाही. आणि आता नाद म्हणजे भरपूर झाले, ह्यात जेवढं करेल एवढं कमीच आहे.
आता जर पाहिलं जॅकी प्रामुख्यानं, आता पैऱ्याचं नियोजन हे बऱ्याचशा जॅकिंगकडं आहे, तर कसं काय आता हे ड्रायव्हर आणि प्लस पायऱ्यांचं नियोजन कसा दुवास असतं?
नाही, मी पायऱ्याचं कावा नियोजन घेतलंच नाही, पहिल्यापासूनच नाही. ती पायऱ्या ती मालक आणि तुम्ही मालकाने सांगितले ह्या गटात लागली बसायचं बसायचं, नाही दुसरा ड्रायव्हर बसू द्या, पायऱ्याच तेवढं नका, ती आपल्याला जुळत बी नाही, नकोच.
पायऱ्याचं नको, तुम्ही भरपूर पायऱ्याचं नियोजनाचा
नाही नाही नाही, आपल्याला उलट मला यांच्यापेक्षा जमतच नाही. आपण कधीच कधीच नाही पायऱ्याच्या बाबतीत, कारण काय होतं आत्ता पहिलं वेगळं होतं, पहिला शब्द दिला की माणसं पाळत होती असं ऐकून आहे आम्ही. पण आता कसं झालंय, आता आज हो म्हणते ती जोटे देस तर बैल काय गॅरंटी नसते की हो बैल आपल्यावर पळेल म्हणून, त्यामुळे आपण कुणाला पुढं व्हायचं नाही.
हां, प्रशांत ड्रायव्हर मोठा मुद्दा सांगताय की या विश्वासच राहिला नाही आता.
नाही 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 नाही, पहिला कसं म्हणजे पहिला शब्द दिले ऐकू आम्ही ऐकू नाही, म्हणजे आता मी पण काय लय फार या नादात नाही, मी आत्ता चालू या एक 10-15 वर्ष 15 वर्ष झाली, पण की माणसं सांगतात बाबा आमच्या काळात असं ह्या अड्ड्या की तेव्हा अड्डा डायरेक्ट करायचो, पण आता झालं की आज अड्ड्यात जो अड्ड्यात बैल येत नाही तोपर्यंत गॅरंटी नाही की हो बैल आपल्या बरं आहे म्हणून, रात्री खेळ बदलते ती, असा विषय.
बर बर, आता आपण एक थोडं उलटा प्रश्न विचारू. चिवळा ड्रायव्हर तुम्ही प्रशांत ड्रायव्हर एकत्र असता, एकत्र बसलाय आत्ता, तर प्रशांत ड्रायव्हरचं कुठलं असं मैदान तुम्हाला वाटतं की चांगलं नाही, इथं जीवाची शर्त लावून मैदान एक नंबर, जॅकेट चालवली, बैलगाडी चालवली, असे कुठलं मैदान तुमच्या आठवण
मला आता चालू मध्ये तर परसूचं मैदान सांगोलचं वाटतं,
काय झालेलं तिथं?
दोन्ही बैल आतली, गटकडनं शिमीकडनं फायनलकडनं, बालमान मदनेंचा सरदार, ही बैल पळवायची कशी?
हम्म हम्म हम्म
दोन्ही बैल गटाला शिमीला फायनलला कडनं पळून एक नंबर केलं, 2.5 लाख रुपये बक्षीस होतं. असं वाटत नाही की ह्या बैलाला बसताना सुद्धा आपल्याला, मी सुद्धा विचार करू शकतो बैल आतली दोन्ही हाणायची कडन कशी, पण कडाचा गॅरंटीचा एक पण नाही, तरी तिथं त्या गाडीने एक नंबर केलं.
हम्म बर,
सांगोलच्या मैदानाचं ही वाटतं ना.
तसंच ह्यांचं सांगा, चिवळा ड्रायव्हर यांचं, की हे मला आवडलं प्रामुख्यानं ह्या मैदानात, त्यांची कसं
ते बावरेजच गाडी
काय झालं, कुठलं मैदान?
बावऱ्याची गाडी मला माहिती नाही, पण जुनी ती बावऱ्याची मोठी गाडी हाणायची ना आबांच्या, ते ऐकून आहे मी.
बर. हा
परत दिलीप नाना त्या गाला ह्याची गाडी हाणायची आपले बलमा शिरस्वस्तीचं, त्या जुन्या गाड्या ह्यांचं ऐकूनच आहे आपण की ही लय गाडी हाणायची म्हणून.
हा बर. हा हा
तेव्हा ही टॉपला, आता कसं म्हणजे आपलं नाव आहे असं त्यांचं नाव टॉपला होतं. ते ड्रायव्हर फॉर्मला संजू मदने, चिवळा ड्रायव्हर, इट्टल ड्रायव्हर, दिलीप नाना, शेनचा काळच होता एक, म्हणजे की दहशत होती यांची थोडक्यात आड्यात.
हा. अजून एक प्रामुख्यानं मुद्दा राहतोय म्हणजे उपस्थित, आणि हा मुद्दा मी थोडा मांडलेला की जाकीला वयोमर्यादा असावी का? कारण आता छोटी छोटी मुलं बी म्हणजे एकदम चुकीच्या पद्धतीने शाळा सोडून म्हणजे 10-11 वर्षाचा मुलगा म्हणतोय मला ड्रायव्हर बनायचे, तर ड्रायव्हर होण्यासाठी वयोमर्यादा असावी का?
पाहिजेलच.
हम्म.
लहान ते बरं पडलं उद्या पडलं तर ती मानव पडतंय का कुठं खोब्यावर पडतंय, ती अपंगच होणार आहे ना.
हम्म.
त्याला थोडं त्यातलं कळलं पाहिजे, अनुभव बी आला पाहिजे, बाबा उडी टाकता बी आली पाहिजे, वय पाहिजे ना त्याला थोडं तरी. 10, 11 आणि 12 वर्ष पोरांना काय कळणार आहे, पण त्याला तेवढी ताकद तरी पाहिजे बैल वडायला, खाली जुळवायला.
हम्म.
बरं बाहेरच गेली तर तालीून उडी टाकता आली पाहिजे, मग ही तर पाहिजे ना त्याला. लय पण लहान वयात नाहीच पाहिजे ती.
तुम्ही बघत असाल अनेक व्हिडिओ की लहान मुलं म्हणते ती मला ड्रायव्हर म्हणायचे, तुमचं नाव घेतात काय काय जण.
मला एक दोघांनी मेसेज केला मला शिकवा म्हणून, मी त्यांना सरळ सांगितलं की मला काही जमत नाही आणि तुम्ही काय या नादाला लागू नका शिकायचे, हां शाळा शिका पहिले, असा विषय.
काय सांग? हा लाग कमी वयात. बरं बघा मित्रांनो, दोन्ही ज्येष्ठ ड्रायव्हर आहेत बैलगाड्यातले, यांचं दोघांचंही म्हणणं आहे कमी वयात जाकी बनणं ही चुकीचं आहे, त्याच्याविषयी थोडी ताकद आली पाहिजे. आणि ह्यांनी चांगलं सांगितलं की ठराविक एजपर्यंत शिक्षण घ्या आणि त्याच्यानंतर या, लहान वयात करू नका. आता तुम्ही भरपूर बैलं पळवली, काय काहींचं वय नाही तेवढं तुम्हाला बैलगाडी चालवण्याचा अनुभव आहे, तर कुठली बैल अशी ठळकपणे आठवतात की ही बैलं आत्ता पाहिजे होती, अशी कुठली बैलं तुम्हाला आठवते?
आत्ता पाहिजे होती अशी बैल कचरेवाडी सोन्या, महेश देवकरचा पक्षा, जावेद बैचा सर्जा.
हम्म. हम्म. काय झालं आत्ता आत्ता?
आत्ता म्हणायचं नाही ह्या गाड्या निम्या ठेवणार ती बैल,
हा ना.
निम्यात ठेवणार ते.
हम्म.
त्या काळात त्या गाड्यांना न फोक लावता 200 फुटांसुद्धा गाडी गट सेमी फायनल करायची, एवढं स्पीड होतं.
हम्म. हा
बाकीच्यांनी फोका लावले, ही न फोक लावता ताप जरी लावली तरी तेवढं अंतर टाकायच्या गाड्या, ही एवढं स्पीड होतं त्या गाड्यांना.
बर. तुम्ही सांगा कुठली बैलं पाहिजे होती आजच्या काळात? म्हणजे तुम्ही जुन्या काळातलं नाही, आधुनिक आत्ताच आहे, पण आपण बैलगाड्या बंदी नंतर पाहिलं तर म्हणजे चांगली कुठली बैल?
आता जुन्या काळात आपल्याला जुन्यातलं काही माहितच नाही ना. मी नादात आलो तेव्हा म्हणजे सुरुवातीला जसं गाडी हाणायला लागलो तसं मला दोन बैल तर त्या जुन्या नादातली जी टॉपला पडणार होती ती माझ्या हाताखाली आली.
हा हा. कुठली?
एक लासुरण्याचा बाबरांचा चतुर आणि एक गरुड करंजातला होता, तो जांभरीला घेतलेला तो.
हा हा. हम्म.
ती दोन बैल, ती बैल पळत होती. आणि म्हणजे मला ओळखायला लागली म्हणजे पहिलंच माझ्या आयुष्यातलं माईकवरचं पुकरूंचं मैदान उमरतचं, तिथं मी एकच नंबर केला होता, गरुड आणि चन ढाबावाल्यांचं.
कुठलं? बर. कोण होतं त्यावेळेस? होय.
हो
मित्रांनो बघा, एक एक दशकाचा फरक आहे दोघांचा अनुभवात, आणि गुरु शिष्य म्हणू आपण, गुरु शिष्य.
हो हो हो.
तर आता नवीन मुलांना जॅकी बनायचे, सुरुवात कशी करावी? कारण सांगितलं एका एज नंतरच केली पाहिजे, पण कशी सुरुवात करायची पहिल्यांदा?
नाही, सुरुवात त्यांनी मैदानात तर नाहीच केली पाहिजे. घरी झोपून जाताना बसलं पाहिजे, परत थोडं थोडं अनुभव घेत रेसला बारकी बारकी पळवली पाहिजे. नाही डायरेक्ट जर मैदानात आलं तर त्याला काहीच कळणार नाही. मैदानातला खेळ वेगळा, घरी रेसला त्यांनी शिकणं. मी कमीत कमी 3-4 वर्ष घरी रेसल टाकायचो, मधने गाडीत नाही बसून दिलं, मैदानात नको. घरी फेऱ्याला बसवायचा, रेसल टाक, पण मैदानात नको.
तुम्ही काय सांगाल, ड्रायव्हर होताना काय करावं?
बैल एक शहाणा पाहिजे पळवाय महत्वाचं म्हणजे की बाबा तो सरळ कोंडा बिंडाला किंवा गाडी न बाहेर नेणारा म्हणजे अनुभव येतो. बाहेर जाणारा बैलावर मग काय खरं नसते, पण सरळ सीधा मार्गे बैल असला की ते न जाऊन देणार, सरळ पळणाऱ्या गाडीवर अनुभव येतो.
पण एका नवीन पोराला यायचे म्हणजे ती बी ठराविक एज नंतर तुम्ही सांगितलं, अगदी लहान वयात नको.
आणि आता काय होतंय, गाडी बाहेर गेली ना तर बाबा तास पलटी झालं तर ती पुढं येऊन काय निकाल आहे का तिला, तरी हाणत बसते ती मागणं, मग पुढे येऊन अडकाडकीन लागालाग होती आज. पण मागं बाबा तास पलटी झाले ओढून धरावे असलं काय नाही, अरे फॉल झाली तरी हाणते ती बडवत मागणं येते ती वराव, ऍक्सिडेंट होतं ना, त्याच्यामुळे ती एक नाही केलं पाहिजे.
नाही केलं पाहिजे. आता बैलगाड्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न, आत्ताचे बैलांकडे कसं पाहता? म्हणजे जुन्या पद्धतीचे बैल आणि आत्ताचे बैल यात काय तुम्हाला आपण म्हणू फरक दिसतो? कारण तुम्ही सगळी बैल आत्ता आधुनिक आत्ताच्या बी काळातली सगळी बैल आणतात, पहिली बी, काय फरक जाणवतो तुम्हाला?
आत्ताची बैल काय होतंय, माणसं आदतमध्ये जास्त पळावते ती. एकतर बैल जास्त दिवस टिकना, अधिक बैल मोठा होईना आणि बैल स्पीड तेवढं लावत नाही. पहिल्या बैला एवढं स्पीड नाही. पहिलं दुसरा झाल्याशिवाय बैल असा टॉपमध्ये गाड्या मारायला येतच नव्हता. आदतमध्ये बैल जास्त पळवलाच नाही कोणी. म्हणजे पहिली जुनी बैल सगळीच आदतमध्ये कवचित एक आदतचं खोंडाचं टॉपला यायला एक एक 4-2 फायनल असतील. दात लावल्यापासून मग मोठा बैल घालत घालत माणसं बैल पळवत होती. तसा बैल पळवला पाहिजे.
आता मैदानांची संख्या हे बी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की खूप झाले रोज मैदान. तुम्ही आता प्रत्येक मैदानात तुम्ही जवळजवळ 4-5 गाड्या हाणता आणि ते तुमचा रिझल्ट बी चांगला आहे, गुलालात असतात. तर ह्या प्रमाणावर काय सांगाल? मैदानाचं प्रमाण लय झाले,
बैल पण भरपूर झाली आणि मैदान पण भरपूर. आता काल 3 मैदान होती तर गाड्या किती तेवढ्याच 50 फेर आहेतच तिन्हीकडं, मग बैल पण तेवढी झाली आणि नाद वाढला भरपूर ह्यो.
तर नवीन प्रेक्षकांसाठी ही तुम्ही बक्षीस जिंकलं तर कसं असतं, किती टक्क्यानं असतं की बाबा हां गटाला बसले सोकशीन देतात का, कशा पद्धतीनं असतं ती बक्षीस देणं?
बक्षीस काय ते मालकाच्या हिशोबावर. बक्षीस दिलेलं कधी मापायचं नाही, खिशात घालायचं.
वा.
ते दिल ती काय देईल तिला खिशात घालायचं. मी सुरुवातीला गाडी हाणाय शिकल्यावर फायनल घेतल्यावर बक्षीस दिल्यावर मापलं समोर असं मला संजोमत नाही, तिथं काय बोलला नाही. साईडला गेल्यावर सांगितलं आजपासून मी आहे तोपर्यंत बक्षीस तेवढं मापायचं नाही. दीत 50 रुपये देऊ दे त्यांनी, दिल तेवढं खिशात घालायचं, फक्त मालकासमोर कधी मापायचं नाही. तेव्हापासून काय मापत नाही, दिल ती खिशात घालायचं आणि जायचं.
मित्रांनो, अशा पद्धतीनं दोन एक ज्येष्ठ ड्रायव्हर आणि दोन आपण म्हणू पिढ्या आपण जे ड्रायव्हर जॅक आहेत त्यांच्या एकत्र आणल्या. काय सांगाल तुम्ही दोघांविषयी, काय सांगाल? ना माईक नाही घेऊन.
नमस्कार. ह्यांना माझं धन्यवाद आहे आणि ह्यांना बी सांगितले, शिस्तीचा जो बैल बाहेर जाणार असेल त्या गाडीवर ड्रायव्हरनं किंवा ही ड्रायव्हर चिवळा ड्राइवर तर आता रिटायर झाले ते जमायत आमच्यागत. पण आमचा म्हणण्याचा उद्देश, ज्या टायमाला आम्ही गाड्या पळत होती, अण्णा काळ्याची गाडी प्रधानची पळत होती, पुन्हा देवदत्त प्रसन्न साखराळकर होतं, हा राजा, पुन्हा तानाजी आप्पाचा जिंतीचा सोन्या पळत होता, गौंडवाडीचा शशाचा बैल पळत होता, त्यावेळेला माळशिरसच्या अण्णा काळ्याचा बैल पळत होता.
राजा, हा.
तर आम्ही काय करू होतो, पूर्वी फार भांडण कधी करून कोणाला देत नव्हतो. आम्ही बी ड्रायव्हिंग लय केलं की आमच्या मागणं ड्रायव्हिंग आहे इथं, पण आमचं काय म्हणण्याचा उद्देश, चांगलं जनावरं जर सीधा पळत असेल तर तुम्ही त्याच्यावर बसा किंवा कुठं गालबोटला न लागता हाता लागल पाया लागल, आयुष्य जन्मही परत नाही माणसाला. एक वेळचा तरी माणसानं जन्मा देऊन आठवण करावी माणसानं. तर ती ज्या टायमाला गौंडवाडीच्या शशाचाही बैल पळत होता, सुंदर सुंदर हा सुंदर गौंडवाडीच्या शशाचा आणि चौधरवाडीचं इंजान पळत होतं येळगावकराचं.
सुंदर I think, सुंदर ना,
तर ती गाडी आम्ही मुंबईला गाड्या पळायचं गेलो तेव्हा मला लय माझ्या करडी कमान असायची की ही लोकं काय म्हणायची की पैलवान तुम्ही मुंबईला जेवढ्या गाड्या मारल्या, समजा भाग घाटमाता सारखा तानाजी पाया सुपनगर तांबवकर GP भावी समजी माझ्याबरोबर तिथं गाठावी यायची, पण मी माझी गाडी काय त्यांना मारायची नाही. का म्हणायला का हे ड्रायव्हर जुना आहे पण मायदोळा बैलाला मार असायचा त्या काळात.
चुकीचं आत्ता म्हणजे बंदीच आहे मारणं म्हणजे काठीनं वगैरे.
आता काठी वगैरे नाही, पहिली काठ्या होत्या, आता काठ्याचा तसला वापरच नाही. आणि कसं आहे, वासरू जरी आपल्याला पळवायचं झालं तर दुसरं झाल्यानंतर जर तुम्ही पळवलं तर त्याला काय भंग पडणार नाही. कवळं वासरू पळवलं छातीत भरणार, त्याच्या नलिका लहान बनणार, त्याला अन्न खाऊ वाटणार नाही. असं वासराला कसं दुसरं झाल्यानंतर तुम्ही त्याला ताण आम्ही देत होतो पहिलं ताण म्हणजे आम्ही दुसऱ्या झाल्यानंतर द्यायचो, असं कवळ्या वासराला ताण देत नव्हतो. आणि आता काय झाली, शिस्तच नाही. आता एक शिस्त माझ्या अनुसाराने मी या पट्टीची जी शिस्त सांगितली की आपण मार्गदर्शन चांगलं दिलं की बाबा पट्टी ठेवा, त्या पट्टीवर पाय ठेवू नका, जाऊन देऊ नका, जी सोडणाराचा आविजय किंवा बैल सुट्टी मेकरनं पाय मोहरे घेऊ नका, शिस्त लावा आणि शिस्तीनं मैदानाची कायमस्वरूपाची चालू राहावी.
दादा, तुम्ही चांगलं सांगताय आणि मित्रांनो, जे नवीन बैलगाडीत यायचे त्यांना एक प्रकारचं मोठं मार्गदर्शन केलं की आदत वयात वासरं पळू नका, दुसरी झाली की पळवा.
हा, दुसरी झाली का तुम्ही पळवा, त्याला काय नाही आपलं म्हणणं. दुसरं झालं का त्याला वाटतं की त्याला खाण्याची पोझिशन ज्यादा वाढतं की एक फेरा टाकायचा, एकच फेरा ताणायचा. घरी तालमीला गाडी पळवाय शिकायची. दोन वेळा ड्रायव्हर जर शिकायचं झालं तर घरी तालमीला गाडी पळवायची आणि गाडी पळवल्यानंतर मग त्यानं ती बाबा वासरा मैदानात गाडी पळवावं. आत्ताच झाली ती छकडी झाली ती बारकी छोटी लहान झाली ती.
लहान झाली,
आणि ती कसं आहे, मागल्या ड्रायव्हरला गाडी मागणं आली तर त्याला ती कंड्याला मुरखीला कासरती जाऊन मोहल्या पोराच्या ड्रायव्हरच्या मागल्या पाठानेच जाऊन धपका पडला का त्याचा मणका मोडल, काय होईल. खाट्यावर जाऊन झोपण्यापेक्षा आधी घरी तालमीला नियोजन व्यवस्थित करा. तर जुनं छकडं आहे का नाही, पूर्वी आम्ही गाड्या हानीत होतो. येळगाव करायचं तर बाजाला जू कवा टिकलं नव्हतं. ती लोखंडी जू टाकून सलग आम्ही 17 फायनल केले आम्ही त्या बैलाकुंड.
लोखंडी
लोखंडी जू वापर केला तर ती मोडच होतं. नंतर ती पूर्वीनं बरं. आता ही ड्रायव्हर सांगतोय आम्हाला, म्हणतोय आता चिवळा ड्रायव्हरला सुद्धा म्हणला नाही की पैसे मागायचे, म्हणला खिशात घालायचं. ह्यांनी तर कवा गाडी हाणली नाही, मग ह्यांना कसं काय माहिती होणार.
बरं दादा, तुमचं नाव आणि किती वर्षाचा अनुभव आहे ती सांगा.
हे माझं 35 वर्षाचा माझा हे आहे गाड्या हाणण्याचा. 35 म्हणजे वयात 10व्या वर्षी मी गाडी हाणीत.
बरं बघा मित्रांनो, एक ज्येष्ठ बैलगाडी मालक. आता जाता जाता मी शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, हे गाड्या आणायच्या असतात ड्रायव्हर, आता काय माहिती आहे का, बैलांचं तुम्ही सांगितलं की पहिली बैल एक ताकदीची आणि स्टॅमिनाची बैल, तर त्याला आहार असेल, त्याच्यानंतर आपण म्हणून सगळ्या गोष्टी, आता वेगवेगळ्या औषधाचा बी वापर होतोय पळण्यासाठी, तर काय वाटतं ह्या विषयावर?
नाही, ती नाहीच करायला पाहिजे. बैलाच्या जेवढी ताकद आहे त्याच्या ताकदीनं बैल जो पळतोय तोच बैल शेवटपर्यंत टिकणार. जी त्याच्यावर पळवणार ती बैल थोड्या दिवसात 6 महिने वर्ष ह्याच्यापेक्षा जास्त बैल टिकत नाही. पण आज मला काय म्हणायचं, आज बी ऊन आहे, पहिलं ऊन होतं, पहिली बैल पळत होती त्यावेळेस त्या बैलांना अटॅक काय येत नव्हतं.
तो बादच होणार, त्याला खाणं येत
शर्यतीचा बैल असं मी आल्यापासून तर मी कुठं ऐकलं नाही की बाबा शर्यतीचा बैल मरला किंवा त्याला काय झालं. आत्ताच्याच बैलांना का होतं? करूच नका. जी बी कोण करत असेल नसेल ती माहीत नाही, पण करू नाही. बैल ज्याची ताकद त्याची तेवढी आहे तेवढंच पळू दे त्याला. वाढवून काय करून त्याचा त्याचा काय उपयोग नाही, ती जास्त दिवसाचा काळ नाही म्हणून.
मग त्यामुळंच आपण तुम्ही जी एवढी बैलांची नावं घेतली, त्यांचा पळण्याचा काळ मोठा होता, आता कमी आहे.
शेवटपर्यंत बैल जोपर्यंत होती आणि त्यावेळेस असं होई की बैल थोडा कमी आला की डायरेक्ट बंद करत होती की बाबा त्याला आता रोज वाय देऊ देऊ हे जेव देऊ तसलं करत नव्हतं. कमी आला आपल्या बैलाला फायनल गावत नाही, डायरेक्ट थांबायचं. मग ती बैल आवताला शेतीला रानात काय बी हाणायचा, पण बैल तो पुन्हा असं काय माणसाने मैदानात नाही. आता बैल पाक जरी शेवटच्या स्टेपला आला तरी माणूस नाही खोंड शिकवायला मग घ्यावाय ती चला जाऊ, ही नाही करायचं, ती नाहीच झालं पाहिजे.
म्हणजे योग्य वयात बैलाची निवृत्ती पाहिजे, रिटायरमेंट पाहिजे.
थांबवलाच पाहिजे, कमी आला की थांबवलाच पाहिजे बैल. त्याला काही बी करून नाही पळवला पाहिजे बैल.
बघा मित्रांनो, भरपूर गप्पा होतील, ह्यांचा अनुभव खूप मोठा आहे. कधीतरी यांची सगळी मुलाखत व्यवस्थित घेऊया. आता एकत्र बसले होते नाश्त्यासाठी, गाडी पळून आलेलं, त्यामुळे ह्या ड्रायव्हरांशिवाय चर्चा केली, ह्यातून शिकण्यासारखं भरपूर आहे. तर मित्रांनो, खरंच म्हटलं जातं की ड्रायव्हर होणं सोपं नाही. ह्यांच्याकडे बघून असंच म्हणतं की ड्रायव्हर होणं सोपं नाही. आणि एक आपण म्हणू ड्रायव्हर होण्यासाठी ते काळीज लागतं एकदम धाडसी काळीज, आणि ते तुमच्याकडे आहे आणि ते तुम्ही असंच गुलाल घेत राहा अशा आपण नंदीचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.